gharogharimatichyachuli या मालिकेचा रिव्ह्यू तुम्ही ऐकत आहात प्रेक्षकांनो. प्रेमाची गोष्ट या मालिकेचा रिव्ह्यू मी तुम्हाला Mianagha माझी आवडती सिरियल ह्या चॅनलवर देईल. तर सुरुवातीला आपण बघतोय ही जानकी साखर तूप पोळी आणते ऋषिकेशसाठी. ऋषिकेश म्हणतो, अरे बापरे, आता माझी बायको मला गोड खाऊ घालणारच वाटतं आज. मग जानकी म्हणते, का नाही, सकाळपासून उपाशी आहात तुम्ही. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, तूही काही खाल्लेलं नाहीयेस, त्यामुळे आधी तू खा. माझी बायकोच एवढी गोड आहे, त्यामुळे पुरणपोळीचं काय घेऊन बसलीस. आता ऋषिकेश आणि जानकी दोघं एकमेकांना प्रेमाने घास भरवत असतात. इकडे आजीबाईंचा सॉलिड ड्रामा सुरू असतो. आजीबाईंनी रिकाम्या बॅगा भरल्यात आणि धमकी देत आहे, मी चालले, मी चालले माझ्या गावाला कोकणामध्ये. सुमित्रा म्हणतात, एवढ्या तेवढ्या कारणावरनं काय रुसून जातेस गं आई गावाला. आता आजीबाई रडायचं नाटक करतात आणि म्हणतात, किती बोललात तुम्ही सगळेजण मला, शर्वरी सारंगला पुरणपोळ्या दिल्या म्हणून. बाई मला नाही राहायचं तुझ्या घरात, माझ्या घरी कोकणात आरामात राहीन मी. सुमित्राताई म्हणतात, नाटक करणार का तू आई सारखं सारखं आता? लगेच आता या म्हणतात, नाटक? अगो बाई देवा, बघितलं का जावाई माझा भला किती मान देतो मला, आणि माझी पोरगी माझा अपमान करते, मला नाही राहायचं. गुलाबराव म्हणतो, आजी दुपारच्या गाडीनं जायचंय का संध्याकाळच्या गाडीनं? <laughs> आजी त्याला टपली मारतात आणि म्हणतात, माझ्या जायची वाट बघतो का रे, नाही मी जात नाही, जा. आणि पुन्हा सोफ्यावर ठाण मांडून बसतात. सुमित्राबाई म्हणतात, अगं नको ना जाऊ बाई, कशाला जातेस, राहा इथे आरामात. आता आजी म्हणतात, जा, दात काय काढताय, चहा टाका माझ्यासाठी. मग आजी सुमित्राला म्हणतात, आईपेक्षा सून तुला जास्ती महत्वाची आहे ना, आईपेक्षा सुनेला जास्ती महत्व देते का ग? अगं नको विश्वास ठेवू सुमित्रे त्यांच्यावर, कधीही विश्वासघात करतील तुझा कळणार पण नाही तुला, केसानं गळा कापतील. शेवटी सावत्र ते सावत्रच. आता सुमित्राताई ओरडतात त्यांच्यावर आणि म्हणतात, झालं का तुझं बोलून आता, सांगू सांगू गुलाबरावला तुझी तिकीटं काढायला, गपचूप बस आता. आता आजीला वाटतं त्यांचा अपमान कोणी ऐकू नये म्हणून लगेच ओरडतात, ए जा जा चहा टाक माझ्यासाठी. मग गुलाबराव म्हणतो, आजी तुमचं झालं का फायनल, बॅग आत ठेवू का बाहेर ठेवू? मग आजी म्हणतात, ए मी नाही जाणार इथून, तुम्ही सगळ्यांनी त्या जानकीला डोक्यावर बसून ठेवलंय, माझ्या सौमित्राची बायको येऊ दे, मग बघा कशी वटणीवर का आणते तुम्हाला सगळ्यांना. गुलाबराव चिडवतो आजीला, आजी तुमची आवडती भाजी केली आहे शेपूची. मग सुमित्राताई म्हणतात, अगं आई तुझ्या आवडीची पण भाजी केली आहे भरल्या तोंडलीची. आता लगेच आजी म्हणतात, मला नाही आवडत ती, त्या ऋषिकेशलाच आवडते, माझ्या आवडीचं कोणी काही करत नाही या घरामध्ये. असो, तर आता पुढच्या सीनमध्ये आपण बघतोय सारंगला शुद्ध आली आणि तो शुद्धीवर आल्यानंतर ऋषिकेशला फोन करून सगळं काही सांगतोय. ऋषिकेश जेवतच असतो आणि आहे तसा लगेच तो धावतो सारंगला वाचवण्यासाठी, म्हणजे सारंगचा फोन आला ना तिकडे जाण्यासाठी. जानकी म्हणते, अहो काय झालं? ऋषिकेश म्हणतो, थांब जरा जानकी, मी नंतर सांगतो तुला. आणि ऋषिकेश लगेच सारंग जिथे बेशुद्ध पडलेला असतो तिकडे जातो आणि आता सारंगला शुद्ध आली आणि सारंगने ऋषिकेशला सगळं काही सांगितलंय की सयाजीरावाच्या माणसाने कशा पद्धतीने तो ट्रक त्याच्या डोळ्यासमोर जाळला. बिचारा सारंग खूप रडत असतो, त्याच्या कष्टाची मेहनत सगळी वाया गेली, त्याच्या डोळ्यासमोर जाळली. आता खूप चिडतो हा ऋषिकेश आणि म्हणतो, नाही आता डोक्यावरनं पाणी गेलंय, सयाजीरावांना याचा जाब द्यावाच लागेल. आणि आता सारंगला सुखरूप तो घरी आणतोय.
पण आता इथेच ना प्रेक्षकांनो त्या सयाजीरावांच्या मुलीचा म्हणजे ऐश्वर्याचा पाहायचा कार्यक्रम त्यांनी दाखवलाय. हे सयाजीराव म्हणत असतात, हे शिंदे आपल्या मुलीला बघायला आले, बोलवा ऐश्वर्याला. आता ऐश्वर्या आहे त्याच ड्रेसमध्ये बाहेर जातीये. आता तिचा ड्रेस बघून तिची आई म्हणते, अगं बाई आमची लाज काढणारच का, बाहेर जा आणि साडी नेसून ये. ऐश्वर्या म्हणत असते, अगं आई तुझं काहीतरीच असतं, मी जशी आहे तसं त्यांनी मला स्वीकारलं पाहिजे ना, थांब जरा. आता ऐश्वर्या आहे त्याच टॉपमध्ये आणि जीन्समध्ये बाहेर जाते आणि म्हणते, नमस्कार, मी ऐश्वर्या सयाजीराव विखे पाटील, मी आहे मुलगी. मग आता हा मुलगा तिच्याकडे बघतच राहतो आणि मग सयाजीराव म्हणतात, ही आहे आमची वाघीण वाघीण. मग आता हिने ना अगदी मार्मिक शब्दामध्ये त्या मुलाचा मस्त अपमान केलाय. ती आधी त्याला विचारते की तुमचं काय शिक्षण झालंय. आता तो मुलगा पूर्ण क्लिअर बोलत नाही, पण ऐश्वर्याच्या लक्षात येतं की तो 12वीसुद्धा पास झालेला नाहीये आणि त्याच्या घरी मात्र खूप माणसं आहेत दिमतीला वगैरे वगैरे. मग ती विचारते, तुझी अशी स्वतःची काय ओळख आहे? मग तो मुलगा म्हणतो, मला ओळखीची काय गरज आहे, माझ्या वडिलांचा एवढा धंदा आहे की नाही, मॉप आहे, मग काय गरज आहे करायची. पण ऐश्वर्या त्याला नकार देते की मला असा मुलगा नकोय, मी स्वतः माझ्या वडिलांकडनं लोन घेणार आहे रीतसर आणि माझा बिझनेस काढणार आहे. आता या माणसांचा अपमान होतो मुलाकडच्यांचा. ते म्हणतात, विखे पाटील तुम्ही तुमच्या मुलीला बेलगाम केलंय, आवरा तिला. मग आता ऐश्वर्या म्हणते, मी तुमच्या मुलाला रिजेक्ट केलंय. पण ते लोक म्हणतात की आम्ही तुमचं स्थळ नाकारतो. पण ऐश्वर्या त्यांचा अपमान करते आणि म्हणते, आधीच मी तुम्हाला रिजेक्ट केलं होतं, तुम्ही येऊ शकता. आता सयाजीराव त्यांच्या मुलीला अगदी प्रेमाने जवळ घेतात, पण तिच्या आईला काही हे पटलेलं नाहीये. इकडे रणदिव्यांच्या घरी खूप टेन्शनमध्ये सगळे. जानकी म्हणत असते, नशीब सारंग भाऊजींना काही झालं नाही, टेम्पोवरच आलं सगळं. सारंग म्हणतो, अगं वहिनी टेम्पो जाळला गं, माझी मेहनत गेली सगळी. जानकी म्हणते, नुकसान आपण भरू शकू भाऊजी, पण तुमच्या जीवाला काही बरं वाईट झालं असतं तर? सुमित्राताई म्हणतात, देवाच्या कृपेने जीव वाचला, पण हे असं कसं झालं रे सगळं? अहो हा कसला इशारा म्हणायचा. आता जानकी पण ऋषिकेशकडे बघतीये. ऋषिकेश खूप चिडलेला असतो. तेवढ्यात सौमित्र येतो आणि म्हणतो, अरे बापरे सारंग बरा आहेस ना तू? सारंग म्हणतो, हो दादा बरा आहे मी, म्हणजे वरून नाही केला रे त्यांनी हल्ला, मागून केला. वरून हल्ला, समोरून हल्ला केला असता ना तर दाखवलं असतं मी त्यांना. आता हा ऋषिकेश म्हणतो, अरे त्यांची ट्रक जाळण्यापर्यंत मजल गेली. नाना म्हणतात, नाही नाही, हे सयाजीरावांचं प्रकरण जरा जास्तीच वाढत चाललंय, टेम्पोचं झालेलं नुकसान आपण भरून काढू, पण आपल्या सारंगला काही झालं. आता ऋषी म्हणतोय त्या सयाजीरावाला याचा जाब विचारलाच पाहिजे. सौमित्र म्हणतो, दादा थांब मी पण येतो तुझ्यासोबत. पण आता सुमित्रा आडवी जातात आणि म्हणतात, नको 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 जाऊस ऋषिकेश तिथे. जानकी पण म्हणते, अहो तुमच्या डोक्यात राग आहे सध्या, नका जाऊ. ऋषिकेश म्हणतो, हे बघ जानकी, काळ सोकावला ना तर हे सगळं काहीच उपयोग होणार नाही बोलायचा. पण तो ऐकतच नाही. सारंग म्हणत असतो, मी पण येतो तुझ्याबरोबर दादा, चल. पण सौमित्र त्याला म्हणतो, थांब तू आराम कर, मी आहे दादासोबत, आम्ही दोघं तिथे जाऊन येतो. मग हे नाना पण म्हणतात, अगं सुमित्रा जाऊ दे ऋषिकेशला, तो जे काही करतोय ना ते योग्यच करतोय. आता ऋषिकेश आणि सौमित्र कोणाचंही न ऐकता रागराग त्या सयाजीच्या घरी गेलेत. पण आता मात्र जानकीला आणि सुमित्राताईंना फार टेन्शन आलंय. प्रेक्षकांनो, मालिका अतिशय सुंदर आहे आणि पुढे सुपरहिट होणार आहे यात शंकाच नाहीये. त्यासाठी आत्ताच एक लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. इकडे ऐश्वर्याच्या मागे मागे तिची आई येत असते आणि म्हणत असते, अशी का वागते बाई तू, थोडंसं बाईच्या जातीला शोभेल असं वाग ना, असं नको वागू, बघ आलेलं ठिकाणसुद्धा गेलं. ऐश्वर्या म्हणते, आई आई तू नको इतकं टेन्शन घेऊ, हे बघ मला जसा मुलगा हवा आहे ना तसा मी स्वतः ज्या मुलाची स्वतःची ओळख आहे ना त्याच मुलाशी मी लग्न करेल. आई तू नको टेन्शन घेऊ बरं या सगळ्याचं, उगाच इतका विचार करतेस तू. ऐश्वर्या तिच्या आईला दिलासा देते. पण आता इकडे ऋषिकेश आणि सौमित्र या सयाजीच्या घरी आलेले आहेत. आता सौमित्रला आणि ऋषिकेशला सयाजीची माणसं दारातच अडवतात आणि म्हणतात कोणाला भेटायचंय? ऋषिकेश म्हणतो मला सयाजीरावांना भेटायचंय. मग तो माणूस म्हणतो थांबा जरा, मी आत वर्दी देऊन येतो. मग आता तो माणूस आतमध्ये येऊन सांगतो सयाजीरावांना रणदिवेंची पोरं आली आहेत. मग आता सयाजीरावांच्या सोबत पोलीससुद्धा असतो. ऋषिकेशने ऑलरेडी पोलीस कंप्लेंट केलेली आहे, पण हा पोलीस सयाजीरावांना मिळालेला आहे. सयाजीराव म्हणत असतात फक्त त्या ऋषिकेशला आत पाठवा, तो वकील नको, वकिलाला बाहेरच उभं राहू द्या. आता त्या माणसाने पुन्हा येऊन सांगितलं की तुमच्यामध्ये ऋषिकेश कोण आहे, त्यालाच फक्त आतमध्ये बोलवलंय. सौमित्र म्हणतो दादा तू एकटा नको जाऊस आतमध्ये. ऋषिकेश म्हणतो हे बघ सौमित्र तू थांब इथे, मी जर 10 मिनिटात बाहेर नाही आलो ना तर तू पोलिसामध्ये जा. आणि ऋषिकेशनी अगदी डॅशिंग पद्धतीने त्या आतमध्ये एंट्री केली आहे. कोण तो विखे पाटलाच्या घरात, कन्फ्युजिंग आहे सगळी आडनावं <laughs> असो. आता सौमित्र बाहेर एकटाच उभा असतो. इकडे सुमित्रा त्यांचा जीव काही थाऱ्यावर नसतो, त्या सारख्या रडत असतात. जानकी सगळ्यांना पाणी आणून देत असते. आजी अजून घाबरवायचं काम करताय सगळ्यांना. आजी म्हणतात काय गरज होती राग राग तिथे तनतन करत जायची, अरे त्यांच्याकडे बंदुका आहे बंदुका, इथे कपाळाला लागली बंदूक तर. सुमित्राताई खूप घाबरतात आणि म्हणतात अगं आई असं अभद्र नको नको बोलू. आता सारंग म्हणतो आई तू उगाच टेन्शन घेतेस, अगं सौमित्र दादा गेलाय ना सोबत त्यांच्या. आता जानकी एक आयडिया करते, ती म्हणते आई हे बघा मी काही मुली बघितल्या आहेत सौमित्र भाऊजींसाठी, बघा बरं कसा वाटला फोटो. आता सारंगला ती खुणवते काहीतरी डोळ्याने. आजी लगेच म्हणतात ए तुला काही पाचपोच आहे की नाही, इथे परिस्थिती काय, तू फोटो काय दाखवतेस पोरींचे. जानकी म्हणते अहो आजी मी आईंचं लक्ष दुसरीकडे वळवायचा प्रयत्न करतेय, आई इतकं टेन्शन घेऊ नका, तुम्हाला त्रास होईल. आता इकडे हा पोलीस खूप घाबरतो या रणदिवेला आणि म्हणजे त्यांचा दरारा किती आहे ते बघा प्रेक्षकांनो, हे कदाचित त्यांना दाखवायचं असेल. आजी चिडतायत आता जान्हवीवर, पण जान्हवी म्हणते अहो आजी हे बघा भीतीपोटी ब्रह्मराक्षस म्हणतात ना ते असं असतं. आई आपण काय करायचं, आपल्या रागाचं स्टेशन बदलायचं आणि भीतीच्या स्टेशनवरून जाऊन चांगल्या स्टेशनवर म्हणजे पॉझिटिव्ह विचार करायचे. सारंग म्हणतो वहिनी मला फार आवडली तुझी ही आयडिया. ए आई वहिनी सांगते तसं तुझं स्टेशन बदलून टाक बरं टेन्शनचं. आता ह्या म्हणतात ए मी काय लहान आहे करे, काय लहान मुलासारखं समजवता मला.
आता सारंग मुद्दाम गंमत करतो आजींची, आजी आजी उंदीर उंदीर. आजी म्हणते अरे बापरे अरे बापरे कुठे, आणि उड्या मारायला लागतात. सारंग म्हणतो अगं आजी सॉरी सॉरी, मला वाटलं तुझ्या पायाखाली उंदीर गेलाय. आता जानकी हसते. मग आजी म्हणतात काय रे माझ्या मेलीची गंमत करता तुम्ही. मग सारंग गोड गोड बोलतो आजीशी आणि म्हणतो ए आजी माझ्या गुबऱ्या गुबऱ्या गालांची आजी आहे ना तू, तुझे गाल माझ्यासारखे आहेत की नाही. मग आजी म्हणतात नाही रे लब्बाडा, माझे गाल तुझ्यासारखे नाहीत, तुझे गाल माझ्यासारखे आहेत. या जगामध्ये माझे गाल आधी आले की नाही. आणि त्या सारंगचे गालगुच्चे घेतात. सारंग म्हणतो अगं आजी हळूहळू जरा लागलंय ग मला. आता जानकी पुन्हा एकदा डिस्ट्रॅक्ट करते सुमित्राताईंना आणि म्हणते हे बघा किती छान ठिकाण आहेत. नाना विचार करतात काय चतुर आहे पोर, टेन्शनचं मळब एका सेकंदात दूर केलं माझ्या जानकीने. आणि आता ह्यांची म्हणजे टेन्शन तिने दूर केलंय जानकीने आणि दोघी सासासुना छान फोटो बघतात आणि इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय. पुढे आपण बघणार आहोत ह्या ऐश्वर्याचं लक्ष सौमित्रकडे जातं आणि ती खूप इम्प्रेस होते त्याच्यावर आणि तिच्या माणसांना विचारते की ही दोघं जणं कोण आहेत आणि तिची माणसं सांगतात. आणि नेमकं या जानकीला ऐश्वर्याचं ठिकाण आलंय, त्यामुळे जानकी ऋषिकेशला सांगत असते की आपल्याला जर ही दुश्मनी संपवायची असेल तर ह्यापेक्षा चांगलं काय आहे, म्हणजे ही संधी आली आहे आपल्यासाठी. बघा पहिलंच ठिकाण आलंय सौमित्र भाऊजींसाठी ऐश्वर्या विखे पाटलांचं आणि ती मोबाईलमध्ये ऋषिकेशला हे सगळं दाखवते आणि त्याला सुद्धा जानकीने सांगितलेली ही कल्पना खूप पटते. तर प्रेक्षकांनो असा होता आजचा gharogharimatichyachuli या मालिकेचा रिव्ह्यू. तुम्हाला कसा वाटला आम्हाला कळवा आणि प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.